लाडक्या बहिणींचे पैसे लाटणाऱ्या सरकारी नोकरदार महिला रडारवर, बावनकुळेंनी दिला कारवाईचा दणका. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी अर्ज केलेल्या सर्व लाडक्या बहिणींना त्याचा लाभ देण्यात आला. महायुतीचे सरकार पुन्हा स्थानापन्न झाल्यानंतर या योजनेची शहानिशा करण्याचे ठरवण्यात आले आहे. सुरुवातीला सरकारने कोणावर कारवाई करणार नाही, थकबाकी वसूल करणार नाही असे जाहीर केले होते. मात्र आता सरकारी नोकरीत असणाऱ्या आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून वसुली केली जाते आहे. शासकीय नोकरदार महिला या योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असा इशारा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिला. बावनकुळे म्हणाले की दीड हजार रुपये महिन्यासाठी सरकारी सेवेत असलेल्या या महिलांना असं करायला नको होतं. कोणी लाभ घेतला असेल तर तो परत करायला हवा. शासनामार्फत वसुली केली जाणारच आहे. काही खात्यांनी त्याची चौकशी सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजना गोरगरीब बेरोजगार महिलांसाठी सुरू करण्यात आली आहे.
आता त्यांचे तर पहिले एक जर अ, त्या जे काही जास्ती म्हणजे लाडक्या बहिणीच्या नावाने ज्या कर्मचाऱ्यांनी असं करायला नको होतं, दीड हजार रुपये महिन्याकरता आपण त्या ठिकाणी अ, सरकारी सेवेत असलेल्या अ, नोकरदारांनी, बहिणींनी अ, ते परत करायला पाहिजे. शासन वसुली करेलच. काही खात्यांनी चौकशी सुरू केली, काही खात्यांनी कारवाई सुरू केली, पण एकंदरीत अ, ज्याच्या अ, करता आपण ही योजना आहे, ज्या समाजाच्या शेवटच्या अ, व्यक्तीकरता योजना आहे, आमच्या लाडक्या बहिणीकरता योजना आहे, त्या योजनाचा फायदा कुठल्याही योजनेचा कुठल्याही योजनेचा राज्यामधल्या लाडकी बहीणच नाही, कुठल्याही योजनेचा फायदा सरकारी कर्मचारी किंवा जे आपण अ, काही ना काही कमवतो आहे, चांगल्या परिस्थितीमध्ये आहोत, त्यामध्ये घेऊ नये, पण घेतलेला आहे तर त्याच्यावर कारवाई नक्की होईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.